काका, आज तुमच्यासमोर उभं राहून काही बोलू शकत नाही, पण मनात खूप काही आहे. तुम्ही मला घडवलत, राजकारण शिकवलत, कणखरपणा दिलात आणि संकटात उभं राहायचं बळ दिलत. कधी मतभेद झाले, कधी वाद झाले, पण मनात कायम तुमच्याबद्दल अपार आदर आणि प्रेम होतं. आज एवढंच सांगायचं आहे, तुमचा अजित कधीच कमजोर नव्हता. तो फक्त तुमच्यासारखा मजबूत बनण्याचा प्रयत्न करत होता. काका, माझ्या माणसांची, माझ्या कार्यकर्त्यांची काळजी घ्या. सुनेत्रा, तू माझी ताकद होतीस. माझ्या प्रत्येक संघर्षामागे तुझा संयम, तुझं समजूतदारपण होतं. मी कधी व्यक्त नाही करू शकलो, पण आज मनापासून सांगतो, तू नसतीस तर मी इतका मजबूत राहू शकलो नसतो. घर, मुलं, नातेसंबंध सगळं सांभाळताना तू कधी तक्रार केली नाहीस. माझ्या अनुपस्थितीतही तू सगळ्यांची आई, बायको, मैत्रीण बनून राहिलीस. तू गंभीर राहा. माझा आत्मा नेहमी तुझ्यासोबत आहे. पार्थ, बाळा, तुझ्याकडं पाहिलं की मला माझा तरुणपणा दिसायचा. लोक काय म्हणतात यापेक्षा तू काय आहेस हे महत्त्वाचं आहे. प्रामाणिक राहा, मेहनत करा आणि माणसं जपा. नाव मोठं असतं, पण माणूस मोठा बनणं जास्त महत्त्वाचं असतं. जय, तू शांत आहेस, पण आतून मजबूत आहेस. कुटुंबाची जबाबदारी, आईची काळजी, भाऊबंधकी हे सगळं तू सांभाळशील याची मला खात्री आहे. तुम्ही दोघं एकत्र राहा, एकमेकांची ताकद बना. माझ्या कार्यकर्त्यांनो, तुमच्याशिवाय अजित पवार कधीच अजित पवार बनू शकला नसता. रात्रंदिवस मेहनत, निष्ठा आणि माझ्यावर ठेवलेला विश्वास हे मी कधी विसरणार नाही. मी कधी ओरडलो असेन, कधी रागवलो असेन, पण ते सगळं तुमच्या आणि लोकांच्या भल्यासाठीच होतं. आज एवढंच सांगतो, एकत्र राहा, प्रामाणिक राहा आणि सामान्य माणसासाठी लढत राहा. माझा श्वास थांबला असेल, पण माझा स्वप्न जिवंत ठेवा. माझं आयुष्य अपूर्ण राहिलं असेल, पण तुमच्या कामातून ते पूर्ण करा. मी अजित पवार आजही तुमच्याच सोबत आहे आणि कायम राहीन.